हा आहे स्टार्ट मेनू. आपल्या कॉम्प्युटरला वापरण्यासाठी आवश्यक असणारे प्रोग्राम्स आहे ती सेटिंग बदलणे किंवा नवीन सेटिंग करणे यासाठी आवश्यक असणारे सेटिंगचा कंट्रोल पॅनल, इंटरनेट किंवा नेटवर्कशी जोडण्याची सुविधा, कॉम्प्युटरच्या इतर हार्डवेअर बरोबर सुसंवाद साधण्यासाठी हार्डवेअर व्यवस्थापन प्रणाली, कॉम्प्युटरच्या मेमरीमधील माहितीचे व्यवस्थापन करण्यासाठी साचेबद्ध आराखडा, कॉम्प्युटरच्या मेमरीमधील आवश्यक ती माहिती शोधण्याची सुविधा, येथे उपलब्ध असलेल्या सर्व प्रोग्राम्सच्या परिचालनाबाबत पुरविलेली विस्तृत माहिती, या सर्व गोष्टींचा अंतर्भाव या स्टार्ट मेनूमध्ये केलेला असतो. स्टार्ट बटनाला क्लिक केल्यानंतर काही कॉम्प्युटरवर या पद्धतीने दोन भागात स्टार्ट मेनू दिसतो, तर काही कॉम्प्युटरवर एकाच पट्टीवर याप्रमाणे स्टार्ट मेनू दिसतो. हा एक सेटिंगचा भाग असतो. स्टार्ट बटन आणि टास्क बारबद्दल विविध सेटिंग कशा बदलायच्या हे सविस्तरपणे प्रॉपर्टीज अँड सेटिंग्ज या प्रकरणात दिलेले आहे. स्टार्ट मेनूतील विविध घटकांचा आता आपण अभ्यास करू. हे जे सोमाय नाव दिसत आहे हे दुसरं तिसरं काही नसून हे युजर नेम आहे. Windows XP सुरू होताना सर्वप्रथम युजर लॉग ऑन आपल्यासमोर येतो. त्यातील सोमाय या नावावर क्लिक करून आपण विंडोजमध्ये प्रवेश केलेला आहे, म्हणून या ठिकाणी युजरचे नाव सोमाय हे दिसत आहे. आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल केलेल्या सर्व प्रोग्राम्सची यादी ऑल प्रोग्राम्स या मेनूमध्ये असते, ज्या यादीमध्ये जाऊन आपण त्यातील कोणताही प्रोग्राम सुरू करू शकतो. ज्या प्रोग्राम्सची आपल्याला सतत गरज पडते अशा काही निवडक प्रोग्राम्सची नावे या ठिकाणी खालीच दिलेली आहे. ही यादी सतत बदलत असते. हे प्रोग्राम्स विस्तृतपणे आपण ज्या त्या प्रकरणानुसार पाहणारच आहोत, परंतु त्यापूर्वी या प्रोग्रामबद्दल थोडक्यात माहिती आपण येथे पाहूया. हे आहे इंटरनेट एक्सप्लोरर. इंटरनेटवरील वेबसाईट पाहण्यासाठी याचा वापर होतो. या प्रोग्रामचा आयकॉन डेस्कटॉपवर आणि क्विक लॉन्चमध्ये देखील दिलेला आहे. हे आहे आउटलुक एक्सप्रेस. इंटरनेटवर ईमेलची देवाणघेवाण करण्यासाठी याचा वापर होतो. हे आहे कॅल्क्युलेटर. कॅल्क्युलेटर कशासाठी वापरतात हे आपल्याला चांगल्याच पद्धतीने ठाऊक आहे. हा आहे पेंट्सचा प्रोग्राम. साधी सोपी चित्रे काढण्यासाठी याचा उपयोग होतो.
हा आहे विंडोज मीडिया प्लेअरचा प्रोग्राम. एम पी थ्री गाणे, V C D, D V D play करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. मायक्रोसॉफ्ट कंपनीने विंडोज XP बद्दल माहिती देणारे ॲनिमेटेड टूर तयार केलेले आहेत, जी आहे tour Windows X P.
Welcome to Windows X P from Microsoft, the new version of Windows that brings your P C to life. Experience the best. Experience Windows X P. Best for business. Windows X P Professional shines as a business operating system. Get more work done faster, easier, anytime, anywhere. Safe and easy personal computing. Thanks to Windows X P, personal computing just got a whole lot easier and more fun. Unlock the world of digital media. Windows X P is your ticket to exciting digital media at home and on the internet. The connected home and office. Get connected. Windows X P makes it easy to share and link computers. See for yourself how easy Windows X P is to use. Take this brief tour. To begin the tour, click any selection.
हे आहे files and settings transfer wizard. ही एक खास सोय विंडोज XP मध्ये दिलेली आहे, जिचा वापर करून माहिती व त्याबद्दलची रचना आपण एका कॉम्प्युटरवरून दुसऱ्या कॉम्प्युटरवर ट्रान्सफर करू शकतो. आणि हे आहे विंडोज मेसेंजर. इंटरनेटवर चॅटिंगसाठी याचा वापर होतो. त्याखाली हे आहे वर्ड पॅड. हा एक टायपिंगचा प्रोग्राम आहे. हे आहे माय डॉक्युमेंट्स. कॉम्प्युटरच्या विविध प्रोग्राम्समध्ये तयार केल्या गेलेल्या फाईल्स साधारणतः यामध्ये साठवल्या जातात. हे आहे माय रिसेंट डॉक्युमेंट्स. वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये नुकत्याच केलेल्या फाईल्सची नावे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात. त्याखाली हे आहे माय पिक्चर्स, जिथे तुम्ही तुमच्या आवडीचे फोटोग्राफ्स साठवू शकता. हे आहे माय म्युझिक, जिथे तुम्ही तुमच्या आवडीचे गाणे, आवाजाच्या फाईल्स ठेवू शकता.
आणि हे आहे माय कॉम्प्युटर. कॉम्प्युटरच्या मेमरीजमध्ये माहिती साठवणे, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर कॉपी किंवा ट्रान्सफर करणे, अनावश्यक माहिती खोडणे म्हणजेच माहितीचे मेमरीजमध्ये संपूर्ण व्यवस्थापन करणे हे मुख्य काम माय कॉम्प्युटरद्वारे पार पाडले जाते. माय डॉक्युमेंट्स, माय कॉम्प्युटर हे आयकॉन्सच्या रूपात डेस्कटॉपवर देखील उपलब्ध आहे. हे आहे कंट्रोल पॅनल. कॉम्प्युटरच्या केल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या सेटिंग्ज या कंट्रोल पॅनलमधूनच केल्या जातात. हे आहे set program access and defaults. हा देखील एक प्रकारचा सेटिंगचाच प्रोग्राम आहे. कनेक्ट टू याद्वारे आपण आपल्या कॉम्प्युटरची जोडणी नेटवर्क तसेच इंटरनेट बरोबर करू शकतो. प्रिंटर्स अँड फॅक्सेस याद्वारे आपण कॉम्प्युटरला जोडल्या जाणाऱ्या प्रिंटर आणि फॅक्स मशीनची सेटिंग करू शकतो. त्याखाली WINDOWS XP बद्दल संपूर्ण माहिती आणि एखादे कार्य करीत असताना जर त्यामध्ये अडचण निर्माण झाली तर ती अडचण दूर करण्यासाठी पूर्णतः मदत या हेल्प अँड सपोर्टद्वारे केली जाते. कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये माहिती शोधण्यासाठी किंवा विशिष्ट प्रकारच्या फाईल शोधण्यासाठी सर्चचा उपयोग होतो. कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये उपलब्ध असलेला कोणताही प्रोग्राम त्याचे नाव व पत्ता देऊन रनद्वारे आपण तो प्रोग्राम सुरू करू शकतो. कॉम्प्युटर टर्न ऑफ कसा करायचा हे आपण मागच्या प्रकरणामध्ये बघितले आहे. सध्या आपण सोमाय या युजर नेमने लॉग इन केलेलं आहे. सोमायच्या अकाउंटमधून बाहेर पडून दुसरे युजर नेमने लॉग इन करण्यासाठी लॉग ऑफचा वापर होतो. येथे आपण स्टार्ट मेनूबद्दल थोडक्यात माहिती बघितलेली आहे. त्यातील प्रत्येक टॉपिकबद्दल विस्तृत माहिती पुढील प्रकरणात दिलेली आहेच.